नमस्कार, आपण बघत आहात Avinashi Ayurveda. पंधरा वीस वर्षापासून टोमॅटो फळाचा उपयोग भारतामध्ये मोठ्या प्रमाणात केला जातो. हॉटेल्समध्ये किंवा घरी स्वयंपाकामध्ये उपयोगात नियमितपणे आणणारी अशी गोष्ट म्हणजे टोमॅटो होय. या टोमॅटोबद्दल आपल्याला किती आवश्यकता आहे आणि कोणत्या प्रकारची आहे याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. मूलतः आयुर्वेदिक शास्त्रामध्ये टोमॅटो नावाचं फळ वर्णन केलेलं नाही, त्यामुळे त्यावर काही बोलता येईल का नाही असा कदाचित कुणी आक्षेप घेऊ शकेल. परंतु काळ बदलला, देश बदलला तरीसुद्धा प्रत्येक गोष्टीकडे सिद्धांताच्या अनुषंगाने पाहता येतं आणि त्यावरची मतं व्यक्त करून ते हितकर आहे किंवा अहितकर आहे याचा निश्चितपणे निर्णय करता येतो. हे आयुर्वेद शास्त्राचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे. टोमॅटो हे फळ वर्णन केलेलं नसलं तरीसुद्धा त्याबद्दलचे गुणधर्म आयुर्वेदाच्या तत्वानुसार पाहता येणं शक्य आहेत. अर्थातच त्याच्या पाठीमागे भारतीय तत्त्वज्ञान आहे आणि त्यावर उभे असलेलं आयुर्वेद शास्त्र आहे हे आपण नेहमी लक्षात घेतलं पाहिजे. टोमॅटो या फळाचा मूळ उगमाचा भाग तो असा आहे, चीन, ब्राझील, इंग्लंड यातून हे फळ नंतर जगामध्ये पसरलं आणि भारतातही आलं आणि त्याचा उपयोग मोठ्या प्रमाणात केलाही जातो. आता एक गोष्ट प्रामुख्याने लक्षात घेऊया, ती म्हणजे हे सगळं देश जिथून ज्याचे मूळ स्रोत आहेत ते सर्व शीतकटिबंधात आहेत. शीतकटिबंधातून आलेलं हे फळ भारतामध्ये उपयोगात आणलं गेलं, उपयोगात आणलं जात आहे आणि म्हणून त्यावरचं भाष्य करताना अधिक गोष्टीचा विचार करणं आवश्यक आहे. टोमॅटो हे फळ प्राधान्याने आम्लरसाने युक्त आहे. त्यामध्ये आंबटपणा हा मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्यामुळे आयुर्वेद शास्त्राच्या दृष्टिकोनातून आंबट रसाबद्दल शास्त्रीय उपदेश केलेले आहेत हे पाहणे महत्त्वाचे आहे. टोमॅटोमध्ये कोणती कोणती घटकद्रव्ये आहेत याबद्दल अनेक ठिकाणी माहिती उपलब्ध आहे आणि त्या अनुषंगाने त्या घटकद्रव्यांचा उपयोग आपल्याला व्हावा म्हणून त्या त्या पदार्थाची उपाययोजना आपल्याला आहारामध्ये केली जाते. परंतु असे पहा की जर टोमॅटोमध्ये कॅल्शियम असेल आणि दुधामध्ये सुद्धा जर कॅल्शियम असेल, परंतु आपण कधीही मिल्कशेक म्हणून टोमॅटो आणि दूध एकत्र करत नाहीत. त्याचं कारण हे दूध खराब होतं.
मग असं जर असेल तर ज्या पद्धतीने संशोधन करून यामध्ये कुठली घटकद्रव्य आहे त्याच्या अनुषंगाने जर आपण आहारातून त्याचं पोषण होणार असेल तर काही प्रमाणात तर्क हा योग्य वाटला तरीसुद्धा तो परिपूर्ण नाही असंच निश्चितपणे म्हणावं लागेल. आम्लरसाच्या कारणानं टोमॅटो हे फळ उष्ण आहे, म्हणजेच उष्णकटिबंधामध्ये त्याचा उपयोग किती करावा याबद्दल विचार होणं आवश्यक आहे. आणि तो जर अधिक मात्रेमध्ये झाला तर निश्चितपणे त्या उष्णगुणाचे काही परिणाम शरीरावर त्याच्या अतियोगाने झाल्याने झाल्याशिवाय राहणारच नाहीत हे निश्चित आहे. आपल्या पारंपरिक आहारामध्ये काही आंबट पदार्थ निश्चितपणे दिलेले आहेत आणि त्याचा उपयोग आपण करत असतो. त्यामध्ये चिंच आहे, आमसूल आहे, काही फळं आंबट आहेत पण त्याचा उपयोग आपण त्यामध्ये करत नाहीत आणि काही प्रमाणात लिंबू आहे. आता आपण जर पारंपरिक इतिहास पाहिला तर या आंबट पदार्थांचे सेवन आपण किती करत होतो? त्याचं उत्तर असं आहे की लिंबाची फोड सबंध जेवणाला काही थेंबाने पुरेशी होती आणि तेही चिंचेचा उपयोग कधीतरी कुठल्या तरी भाजीमध्ये, अगदी अळूची भाजी असेल किंवा इतर भाजीमध्ये कधी कधी केला जात होता. आमसुलाचा उपयोग आमटीमध्ये कधी कधी केला जात होता. याचा अर्थ असा की आंबट रसाचा उपयोग आपल्या आहारातून खूप कमी प्रमाणामध्ये होता, कारण आपण उष्णकटिबंधामध्ये राहतो, त्यामुळे आम्लरसाची तेवढी आवश्यकता नाही हे उघड होतं. आयुर्वेद शास्त्रानुसार सहा रस वर्णन केलेले आहेत. या सहा रसापैकी कोणताही रसाचा हिनयोग झाला किंवा अतियोग झाला तर त्याच्या शरीरावर काहीतरी परिणाम होतात हे निश्चित आहे. त्यामुळे या सहा रसांचे परिणाम काय काय होऊ शकतात हे आयुर्वेद शास्त्रामध्ये विस्तृत पद्धतीने उपदेश केलेले आहे आणि म्हणून आपण त्या रसांच्या सेवनाचा परिणामांचा विचार केला तर उष्णकटिबंधामध्ये आपण राहतो आणि त्यामध्ये आम्लरसाचा उपयोग हा उष्णगुण वाढवणारा आहे, म्हणून तो अतिमात्र जर केला तर त्याचे काही परिणाम संभवतात हे निश्चित आहे. या टोमॅटोचा उपयोग सध्या स्वयंपाकघरामध्ये अनेक प्रकारच्या भाज्यांमध्ये केला जातो. अर्थातच या भाज्या थोड्याशा तिख तिखट असतील तर निश्चितपणे केला जातो, त्यामुळे तो तिखटपणा त्या आम्लरसामुळे कमी जाणवतो, पण उष्णगुण वाढवायला निश्चितपणे मदत होते. या भाज्यांच्या शिवाय बाजारामध्ये उपलब्ध असणारी पाणीपुरी ही आंबट रसात्मक आहे.
याशिवाय जे चायनीज पदार्थ आहेत त्याच्यामध्ये या आंबट रसाचा मोठ्या प्रमाणात उपयोग केला जातो. आणखीन टोमॅटो सॉस हा टोमॅटोपासून बनवलेला आणि त्याचा उपयोग मोठ्या प्रमाणामध्ये केला जातो. तो इतर सर्व पदार्थाबद्दल तोंडी लावण्यासाठी म्हणून मोठ्या प्रमाणात वापरला जातो. याशिवाय जेवणामध्ये सॅलड ज्याला म्हणतात त्यामध्ये काकडी, कांदा या पदार्थाबरोबरच टोमॅटोचा निश्चितपणे आणि मोठ्या प्रमाणात उपयोग केला जातो. चीन इत्यादी थंड प्रदेशात आम्लरसाच्या अधिक सेवनाने फारसे परिणाम होत नाहीत. आता या आंबट रसाच्या अतिशय सेवनाने शरीरावर ते कोणते परिणाम होऊ शकतात हे आपण बघूयात. आयुर्वेद शास्त्रात वर्णन केल्याप्रमाणे शरीर शिथिल होते, अंधारी येते, भ्रम निर्माण होतो, पांडुरोग, तहान, विस्फोट, दंतहर्ष, रक्तदूषित होणे, जखमेच्या ठिकाणी लवकर पाक होणे इत्यादी लक्षणं निर्माण होतात. आपण जर अधिक मात्रेमध्ये नित्य स्वरूपामध्ये हा आम्लरस उपयोगात आण आणत असलो तर आपल्याला वरील लक्षणापैकी काही लक्षणे असल्यास त्याचं कारण हे टोमॅटो असू शकतं. त्या अनुषंगाने आपण टोमॅटो किती वापरावा आणि घरातल्या सगळ्यांना किती द्यावा याचा विचार करण्याची आवश्यकता निश्चितपणे निर्माण होते. आणि या तत्वाचा विचार केला तर आपण ज्या भौगोलिक स्थितीमध्ये राहतो, म्हणजे ज्या कटिबंधात राहतो त्या कटिबंधाचा विचार केला तर आम्लरसाची आपल्याला एवढ्या मोठ्या प्रमाणात आवश्यकता नाही हे निश्चितपणे आहे. आणि आपल्या परंपरागत आहारामध्ये आपण वर पाहिल्याप्रमाणे योजना पाहिली तर ती अल्प मात्रेमध्ये आहे हे आपल्याला दिसून येईल. या टोमॅटो फळाचा वरील विश्लेषणात आणखीन एक गोष्टीची मोठ्या प्रमाणात भर पडते. सध्या टोमॅटोच्या लागवडीचे प्रमाण मोठं आहे, त्याच्यापासून लगेचच पैसा मिळवू शकतात हे नक्की आहे. आणि ते फळ खराब होऊ नये म्हणून त्याच्यावरती मोठ्या प्रमाणात कीटकनाशकं वापरली जातात. कीटकनाशक हे कुठल्या तरी सजीवाच्या विरोधात काम करतं. आपण त्या सजीवापेक्षा मोठे राक्षस आहोत आणि म्हणून त्याचा अल्पसा परिणाम आपल्यावर होतो. त्याला आपण स्लो पॉयझनिंग असं म्हणता येऊ शकेल. हे कीटकनाशक जे आरोग्याला अहितकारक आहेत आणि त्यामध्ये आम्ल किंवा आंबट गुणाचा अतिरेक किंवा अतिउपयोग हाही वाईट आहे हे आपण पाहिलेलं आहे. या गोष्टींच्या अनुषंगाने जर आपण विचार केला तर टोमॅटो एवढ्या प्रमाणामध्ये वापरला जातो तेवढ्या प्रमाणात वापरू नये असं निश्चितपणे या सगळ्या विश्लेषणावरून आपल्या लक्षात येईल. त्यामुळे कोणी किती टोमॅटो वापरावा, कोणता वापरावा हे ठरवणं गरजेचं आहे असं वाटतं. सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.